अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, मी आज नवीन स्वामी संदेश तुमच्यासाठी घेऊन आली आहे. असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, असामान्य माणसाची तीन लक्षणे असतात. तो चुकीचे काम करत नसल्यामुळे त्याला कोणतीही चिंता नसते. त्याच्याकडे ठाम विचार असल्याने त्याच्या मनात कुठलाही गोंधळ नसतो आणि तो प्रामाणिक असल्यामुळे कशाचीही पर्वा किंवा भीती त्याच्या मनामध्ये नसते. कधीकधी आपल्या आयुष्यामध्ये अशा परिस्थिती येतात की कोणी बोललं तरीही ठीक आणि नाही बोललं तरीही ठीक. नात्यामध्ये समजूतदार माणूसच का झुकतो? कोणी एकदा तरी विचार करून पहा की तो आतून किती तुटलेला असेल. आजकाल स्वार्थ असेल तरच तुमची आठवण काढली जाते, नाहीतर इथे कोणाला कोणाची काळजी आहे. जीवनात बिझी राहिल्यामुळे माणसाचे अर्ध दुःख आपोआप संपून जाते. जेव्हा माणसाला गरजेपेक्षा जास्त महत्त्व मिळते तेव्हा तो दुसऱ्यांचे महत्त्व, त्याची बाजू कधीच समजून घेत नाही. इतिहास फक्त संघर्ष करणाऱ्यांचाच लिहिला जातो, दुसऱ्यांच्या मागे पडणाऱ्यांचा नाही. आयुष्यामध्ये सगळे दरवाजे बंद होऊ शकतात, पण परमेश्वराचा दरवाजा नेहमी उघडा असतो. प्रामाणिक लोकांपासून दोन पावलं दूर आणि कपटी लोकांपासून चार पावले पुढे राहिले पाहिजे. स्वामी म्हणतात, दुसऱ्या कोणाचेही मन दुखी करून स्वतःसाठी आनंद मिळवण्याची अपेक्षा ही कधीही करू नका. बदल घडणं फक्त तेव्हाच सुरू होतो जेव्हा आयुष्यामध्ये कोणीतरी येतं किंवा आयुष्यातून कोणीतरी निघून जातं. अहंकार मग तो कोणत्याही गोष्टीचा असला तरीही माणसाचा सर्वनाश केल्याशिवाय सोडत नाही. आजकाल नात्यांना जोडून ठेवण्यासाठी कधीकधी आंधळं व्हावं लागतं, तर कधी बहिरं, तर कधी मुकं व्हावं लागतं. असं म्हणतात की रिकामं मन सैतानाचं घर असतं. त्याकरिता स्वतःला आवडत्या छंदामध्ये गुंतवा आणि सतत काहीतरी करत राहा. सतत विचार करणं, सतत चिडचिड करणं, सतत काही ना काही विचार करणं बाजूला ठेवा आणि स्वतःच्या मनाला सतत सांगा की शांत व प्रसन्न राहण्याची स्वतःच्या मनाला सूचना द्या. झालेल्या गोष्टींचा पश्चाताप करणं, चिडचिड करणं आणि तेच ते सारखे सारखे चुका आठवणं यामुळे फक्त त्रास हा तुम्हालाच होतो. परंतु सतत मनाला प्रसन्न व आनंदी ठेवा आणि स्वतःच्या मनाला नामस्मरणामध्ये गुंतवा, म्हणजे सर्व दुःख दूर होईल. दुसऱ्यांचे यश पाहून तुम्ही कधीही घाबरून जाऊ नका. तुमच्या कार्यात सहाय्यक न करणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा आणि विचार करणं थांबवा. महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींवर वेळ वाया घालवू नका. आज काही दिवसभर माझ्या आयुष्यामध्ये चांगलं घडणार आहे ही सूचना तुम्ही सकाळी उठल्या उठल्या पाच ते दहा मिनिटं आपल्या मनाशी बोला. समोरच्याच्या मनातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रोत्साहन करा. स्वतःबद्दल कमी बोला आणि चांगल्या विचारांचे एखादे छोटेसे पुस्तक स्वतःजवळ बाळगा.
आणि एखादा चांगला विचार घेऊन त्याच्यावर सतत चिंतन करा, त्याच्यावर सतत मनन करा. दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणं थांबवा. दुसऱ्याची तुलना करणे, भविष्याचा जास्त विचार करणे, कारण या सर्व गोष्टी आपल्याला दुखी करतात. आपल्या मनाला फ्रेश वाटेल, आपल्या मनाला चांगलं वाटेल अशा ठिकाणी पाच मिनटं शांत वातावरणात बसा. तुमचं मन आनंदी व प्रसन्न होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.